काय घडलं मात्र त्या जाग्याला?
वाट लागल्या शिवा चालायला, निघून गेली होती कोणच्या ब्रेका आता जाग्याला.
अरे वस्त्या न वस्त्या लागल्यात करायला, जाऊन पोचलं त्या भंडार कवट गावाला. एक वस्ती पडली, दुसरी दिवच्या दिवसाला जाऊन कुठं पोचलं त्या जाग्याला.
वाट लागल्या ब्रेका अशी चालायला लागलं होतं पेलना पेलणं करायला, वस्त्यानं वस्त्या लागल्यात करायला आणि वाट लागली होती चालायला.
अरे वस्त्या न वस्त्या लागल्यात करायला, भंडार कवट गाव सोडलं आणि हुंबर ठाण्याला जाऊन पोचलं त्या जाग्याला.
उंबरखान्याला जाऊन ब्रेका आता पोचायला आणि पोचल्यानंतर फुडल्या पण बाजूला
ज्या ठिकाणी सोमा तुका बरायान तळ टाकल्याला, ज्या ठिकाणी रहिवास त्याने मांडल्याला, त्याच जाग्याला गेलं. त्या तुका प्रायाच्या उजव्या बाजूला त्या हत्तीवर आणल्यालं सर्व बिरद मात्र त्या जाग्याला.
लागली होती खाली ब्रेका उतरून आता घियाला आणि उतरल्याला बिर्द लावली होती, लागली होती थाऱ्याला लावायला.
अरे त्याच त्याच्या उजव्या बाजूला अरे भुयार त्याने काढायला, सर्व बिरद उतरलं, भुयारात घातलं ने थापशिला लावली त्या भुयाराला.
भुयाराला थापशिळ लावायला मागे सरकून ब्रेका आता रायाला आणि राहिल्यानंतर त्या जाग्याला
प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
पहिल्या सत्य आता युगाला.
बोलायला लागल रे सांगायला लागल, बोलायला लागल रे सांगायला लागल, एवढ्या भार बिव बघा वेळ लाव, एवढ्या भार या टायमाला. दनेरली गावचा रशी दनेरली गावचा, हजाऱ्याच्या पोळीचा र हजाऱ्याच्या पोळीचा, गंगाराम सर बिव बघा नावाचे व भगत अवघड खानाच. सुरत्या हाईत कुणाचा, सुरत्या हाई व कुणाचा, शिरपाद वेडू मामाचा न जुन्या बघा संगाचा. त्याला अट्टू झाला कुणाचा, जन्म दिल्या या मातेचा.
सिद्ध नेरली गावाची आणि हजाऱ्याच्या कुळीचे. अरे हिरा मावसी नावाची झालं बर या दिवस. अन स्वर्गवासी झाली आन देवा घरी गेली. नाव तीच घेऊन अरे आठवण करू रे. अरे चालले आल्या ववीला भगवानाच्या गाण्याला. अरे एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला. तेव्हा धरा कांबळ्या सावलीला, अरे सुखी ठेवा भगताला. अरे जातो माझ्या वाटेला, अरे उंबर या ठाण्याला. अरे उंबर या ठाण्याला, उंबर या ठाण्याला. थापशीळ लावले रे थापशीळ लावले. अरे जका पार माळा पा खनू माझी माताव. अरे बन्नीलाल सलगर, अरे मोतीलाल सावकर. अरे उंबर या ठाण्याला त्यानं रहिवास मांडला. दिवस लागल काढायला, अरे दिवस लागल काढायला. अरे पाठी मागल्या बाजूला तो सोमराया पाटील. अरे पायी लागला करायला, अरे निघून दादा चालला. अरे लांब दूर पल्ल्याला सोनारी या गावाला. गुरु सोनार सीताशान गेला देवा रावळाला. काय घडलं मात्र त्या जायला.
पाठीमागल्या बाजूला लागलं होतं बरिका आता ते असणारे थापशील त्याने आता लावायला.
अरे थाप शिळ लावली ने त्या हुंबर ठाण्याला. त्या रहिवास लागल्यात करायला. दिवस लागलं सरायला. प्रकार काय घडला त्या पहिल्या सतयुगाला.
दिवस लागलं होतं ब्रिका आता सरायला. काय थोड्या रोजानं काय प्रकार घडला होता त्या उंबर ठाण्याला त्या जाग्याला.
अरे उंबर ठाण्याला दिवस लागल काढायला. परत त्याच पाठी मागल्या बाजूला कमटळ सोडून टळ सोडून सोमराया पाटील देवाकडे गेल्याला त्या जायला.
वाट लागलेला चालायला निघून गेला होता देवाच्या जवळ ब्रिका आता बाजूला आणि त्या असणाऱ्या देवाला त्या जाग्याला.
हात लावला श्रीरामा त्याला, अरे सोनारी गावाला जाऊन पोचला. सोनारीच्या गादीला गेला, देवाच्या जवळ आल्या बाजूला त्या जाग्याला.
दोन्ही हात देवाला ब्रिका त्यानं आता जोडायला लागला होता देवाला शरण ब्रिका आता जाय त्या जाग्याला.
देवाच्या समोर समोर देवाच्या समोर उभा बघा राहिला, अरे राहिला उभा बघा राहिला. शिदरेरली गावचा गावचा हजाऱ्याच्या कुळीचा, राजेश दादा नावाचा, अरे नावाचा तो भगतवासी कानाचा. गाण्याच्या कारण कारण आटू झाला कुणाचा, लडक्या त्याच्या आजाचा राजाचा तो हजाऱ्याच्या कुळीचा. बिरुमामा नावाचा नावाचा बिरुमामा नावाचा, झाला बारा दिवस दिवस तो स्वर्गवासी झाला. स्वतःच्या लग्नात आजाची आठवण करून चालल्या आल्या वेळा भगवानाच्या या गाण्याला. जगती या परमान भगती केली या देवाला, देवधरा कांबळ्या सावलीला सावलीला जातो माझ्या वाटला.
वाकून टाक सडा घरादे जरा वाकून टाक सडा, वाकून टाक सडा घरादे आवळून बांध बुचडा. प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला.
लागलं होतं एकमेकाला ब्रेका आता बोलायला. तिने काय केलं होतं त्या पहिल्या सती युगाला.
सोमराया पाटील जाऊन पोचला, त्या गुरु सोनार शिदाच्या रावळाला गेला. देवाच्या पुढे उभारला, दोन्ही हात जोडला आणि दर्शन लागला घ्यायला.
दोन्ही गुडघे ब्रेका त्यानं आता टेकायला देवाला लागला होता शरण ब्रेका जायला आणि देवाला काय लागलाय शिवा देव बोलायला.
देवा सांगतो आई ग तुला मात्री त्या जाग्याला.
देवा तुला दिलं होतं वचन म्हणून आलो तुझ्या रावळाला, म्हणून लागला ब्रेका आता बोलायला.
देवा तुझ्या आशीर्वादान तू सांगितले आल्या शब्दाव देवा, माझ्या दोन बाळाला बिळीबाच्या राजाचं बिरद मिळालं त्या जाग्याला.
म्हणून देवा आलो तुझ्याकडे, तुला दिला होता मी शब्द मोठ्या तोंडानं, तू देवा काय सांगशील ते त्या जाग्याला.
तवा देवा सांगतो ऐक तुला, देवा जर मिळालं बिरद तुझ्या पुढे ढाय अर्पण करतो आणि शिर माझ मारतो त्या जाग्याला. वचन देवा तुझा आलोय मी पुरा करायला.
म्हणून देवाच्या हातामधली घेतली होती असणारी तलवार आणि देवाच्या समोरल्या ब्रेका आता बाजूला.
अरे देवायाच्या पुढ्यात भगवानाच्या या पुढ्यात, अरे शिरा त्यान मारल, शिरा त्यान या मारल. अरे धंड पडल बाजूला न शिर पडल धरणीला. अरे देवायाच्या रावळात रगताचा या पाट, पाट वाहू लागला, पाट वाहू लागला. अरे एवढा कोणी पाहिलं सात यवग्या देवानं.
अरे सोनारीच्या शिदान काल भैरी रातान, अरे वचनाचा करार अमृताचा जराव, अरे दिल्याला या वचन पूर्ण ध्यान केलं या. अरे शिरत्यान मारल, अरे शिरत्यान मारल, अरे सोमराया पाटलाला जिवंत पाहिजे करायला. अरे सात यवग्या देवान, अरे सात यवग्या देवान काय केलं सोमरायानं? देवाच्या पुढे उभारला आणि प्रकार काय घडला त्या जायला.
देवाच्या हातातला हात्यार देणे ब्रेका आता गियाला आणि देवाला दिलेल्या वचनाप्रमाणे त्या जाग्याला.
अरे देवाच्या पुढा सोमराया उभारला, आपलं शिर त्या सोमरायानं मारायला. शिर पडलं धरणीला, धड पडलं बाजूला आणि रक्ताचा पाट लागला व्हायला.
एवढ्या देवगुरु सोनार सिद्ध मनाचा विचार लागला ब्रेका आता करायला आणि दिलेले वचन त्या जाग्याला.
काय करावं आता पहिल्या सतयुगाला त्या देव भोळ्या राजाला.
सोमरायाला केला पाहिजे जिवंत म्हणून असणाऱ्या त्या देवानं तरी काय प्रकार केला होता रावळामध्ये राहून त्या जाग्याला.
सोमरायाची तरा देवानं बघितली आणि देव लागला या म्हणायला. अरे वचनाचा खरा आणि अमृताचा जरा माझा सोमराया पाटील त्या जायला.
एवढं बोलल्यानंतर त्या पण आता जाग्याला
दिल्याला शब्द पाळला आणि स्वतःच शिर त्यानं मारलं त्या जायला.
सोमरायाला आता खरा रे खरा सोमराया.